नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण इतिहासाबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आणि तो इतिहास म्हणजे मालोजीराजे भोसले. मराठा घराण्यातील भोसले घराण्याचा मूलभूत स्तंभ ओळखले जाणारे मालोजीराजे भोसले यांचा प्रारंभिक जीवन, त्यांची पार्श्वभूमी व त्यांची कारकिर्दी आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. विकिपीडिया आणि बऱ्याचशा मराठी प्रथामध्ये गोळा केलेली माहिती आज त्यातून थोडक्यात गोळा केलेली माहिती मी आज आपण आपल्यासमोर सादर करतोय. प्रारंभिक जीवन व त्यांची पार्श्वभूमी कशी होती. मालोजीराजे भोसले हे मराठा कुळातील भोसले घराण्याचे मूलभूत स्तंभ ओळखले जातात. त्यांचा जन्म 16व्या शतकाच्या उत्तरार्धात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव बबाजीराजे भोसले असे होते. मूळचे शेतकरी कुळात जन्म घेतलेले मालोजीराजे भोसले हे स्वतःच्या शौर्यामुळे पुढे सरदार झाले. बबाजीराजे भोसले यांचा चिरंजीव मालोजीराजे भोसले हे पराक्रमी, युद्धप्रसंगी दाखवण्याची बुद्धिमत्ता व उत्तम प्रशासक, शूर असे होते. भोसले घराण्याच्या उत्कर्षाचा पाया मालोजीराजे भोसले यांनी घातला. वेरूळ येथे घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करून त्यांची पत्नी उमाबाई यांच्या हस्ते पिंडीला अभिषेक करण्यात आला. मंदिराच्या तटामध्ये दास मालोजीराजे भोसले व विठोबा राजे भोसले यांच्या आपला व आपल्या भावाच्या नावावर असलेला शिलालेख अजूनही तिथे पाहायला भेटते. मालोजींनी साताऱ्यातील शिखर शिंगणापूरच्या डोंगरास पायथ्याशी भिंत बांधून तिथे तलाव तयार करण्यात आले व यात्रेकरिता येणाऱ्या लोकांचा तेथे दुवा देखील मिळवला. मालोजींचा पराक्रम वाढतच गेला. आपल्या कामगिरीने मालोजींना बुऱ्हाणच्या निजामशाहीचा विश्वास संपादन करण्यात आला. त्यामुळे सरहद्दीवरील इंदापूरच्या बाजूस शत्रूस देखील बंदोबस्तची कामगिरी ही निजामाने मालोजीराजे भोसले यांच्यावर सोपवली. यावेळी झालेल्या मोठ्या लढाईत मोठा पराक्रम गाजवून मालोजी रणक्षेत्रावर धारातीर्थी पडले. भोसले घराण्यातील वीराच्या पराक्रमाचे पहिले स्मारक म्हणजेच मालोजीराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा देखील असलेले मालोजीराजे भोसले यांची कारकिर्दी आपण आज थोडक्यात जाणून घेतली आहे. मित्रांनो, माझे या थोडक्यात जाणून घेतलेल्या माहितीबद्दल मला नक्कीच कमेंट करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यान भामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. खरखर तरी हळवा शिववासमान भासतो, मायभूमी दास श्वास भगव्यासी मानितो. धैर्यशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरीला तुल्य शोभतो. छावा. रक्षका ज्वलंत अति महाबली शौर्यवंत श्वेत माने मन महत रुद्र सदा शिव अनंत. सुशास्त्र नीती कीर्तिमंत शौर्यवंत कुशाग्र बुद्धिवंत शोभना. प्रजाजना संरक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या उनक्त तेज सूर्य लाभना.